आंबेडकरांचा अहिल्यादेवी होळकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की आपल्या या हरनाळी ममदापूर ग्रामपंचायतमध्ये आजचे आमरण उपोषण करते हनुमंत देवराव शिंदे यांच्यातर्फे आमरण उपोषण करण्यात येत आहे हरनाळी ग्रामपंचायतीसमोर.
जय असो. जय असो. जय.
तर त्यांचे प्रमुख मागणी आहेत की दलित वस्तीमध्ये पाणी टंचाई असल्यामुळं सतत शासनाला निवेदन देऊनसुद्धा तरी त्यांच्या दलित वस्तीमध्ये पाणी नाही. 7 महिन्यापासून निवेदन देऊनसुद्धा त्याची दखल कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात आलेली नाही. त्यानुसार आता हरनाळी ग्रामपंचायत समोर त्यांचं आमरण उपोषण चालू झालेले आहे. शासनाने याची वेळेत दखल घ्यावी ही विनंती.